हे तपस्व्यांनो, सूतमुनी ऋषीमुनींना सांगतात, आपल्याकडे जे सात वार आहेत त्या वारांची संकल्पना कशी अस्तित्वात आली आणि वार पद्धती कोणी प्रचलित केली, कोणी सुरुवात केली, त्या वारांचे महत्त्व काय, त्यांची फलनिष्पत्ती काय, त्यांची प्रत्येक वारांची अधिष्ठाती दैवता कोणती, प्रत्येक वार कोणत्या दैवतेचा आहे, याविषयी मी आपणास सांगणार असून भगवान शंकर हे भवव्याधीचे प्रत्येक कोणत्याही गोष्टीचे निवारण करणारे निष्णांत वैद्य असून सर्व औषधाचे ते औषध असून साक्षात अमृत स्वरूप आहेत. त्यांनी सृष्टीच्या आरंभी लोकोपकारार्थ लोकांच्या कल्याणासाठी वारांची कल्पना अस्तित्वात आणली असून सात वार निर्माण केले असून पृथ्वीच्या वातावरणावर ग्रहांचा होणारा परिणाम लक्षात घेऊन त्या त्या ग्रहांना त्या त्या वारांचे अधिपती केले असून त्यांनी सर्वप्रथम बाबा भोले भंडारी यांनी स्वतःचा वार निर्माण केला असून त्या वाराला रविवार अशी संज्ञा देऊन त्याचा स्वामी सूर्य आहे. त्यानंतर त्यांनी मायाशक्तीचा वार बनवला, त्याचा अधिपती चंद्र असून त्याला सोमवार असे नाव देण्यात आले. त्यानंतर त्यांनी कुमाराला कुमाराच्या वाराला अस्तित्वात आणून मंगळवार स्थापन करून कुमाराच्या वाराला मंगळ ग्रहाला त्याचे स्वामी केले, तो मंगळवार म्हणून ओळखला जातो. मग त्यांनी विष्णू, ब्रह्मदेव आणि इंद्र, यम यांचे वार बुध, गुरु, शुक्र आणि शनी या ग्रहांना अनुक्रमे त्यांचे अधिपती म्हणून नेमणूक करून त्यांच्या नावावरून बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे चार अस्तित्वात आले. या सात वारांच्या दिवशी त्या त्या देवतेंची आणि ग्रहांची उपासना करावी, म्हणजे विशेषत्वाने जे काही तुम्ही फल मागणार आहात ते फलद्रूप होईल, असेही बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांनी सांगितले असून ते सूतमुनी सर्वांना सांगत असून रविवारी सूर्याची उपासना केल्याने आरोग्य प्राप्त होते. सोमवारी चंद्राची उपासना केल्याने धनसंपत्ती प्राप्त होते. मंगळवारी मंगळाची उपासना केल्याने जन्मतःच व्याधीग्रस्त असलेल्या बालकाचे रक्षण होते. बुधवारी बुधाची उपासना केल्याने आळस आणि पाप यांची निष्कृती होऊन उत्तम बुद्धी वाहते. गुरुवारी गुरूंची उपासना केल्याने आयुष्य वृद्धिगत होते, आयुष्य वाढते. शुक्रवारी शुक्राची उपासना केल्याने काय होते? उत्तम प्रकारचे भोग मिळतात आणि ऐश्वर प्राप्त होते. शनिवारी शनीची उपासना केल्याने मृत्यूचे भय नाहीसे होते, उत्तम प्रकारचे भोग आणि ऐश्वर प्राप्त होते. अशा प्रकारे आठवड्यातील सात वारांची भगवान श्री शिवशंकर यांनी निर्मिती केली असून त्या त्या वारांचे त्या त्या वारांच्या स्वामींचे पूजन केल्यानंतर काय फलप्राप्ती होती या बाबतीत सांगितले असून त्या त्या सर्व देवदेवतांची वार आणि तिथीनुसार पूजा केल्यानंतर ती पूजा बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपा आशीर्वादानेच जे काही मिळणारे फल आहेत ते प्राप्त होत असतात. देवतांची कृपा लाभावी म्हणून त्यांची पाच प्रकारे आराधना करावयास पाहिजे. ती म्हणजे त्या देवतेचा मंत्राचा जप करणे, नंबर दोन तिच्या प्रीत्यर्थ होम करणे, नंबर तीन तिला प्रिय असलेल्या लौकिक वस्तूचे व अन्य गोष्टीचे दान करणे, तिच्यासाठी तपश्चर्या आणि तिच्या प्रतिमेची किंवा मूर्तीची नानाविध उपचार करून भक्तिभावाने पूजा करणे आणि शेवटचे म्हणजे एकदम आपण मनोभावाने अंतर्मनातून त्या त्या देवतेंची पूजा करून त्यांच्या चरणी नतमस्तक होणे, आपल्या सामर्थ्याला अनु अनुसरून या सांगितलेल्या प्रकारापैकी जे काही आपणाला करता येईल ते आपण नक्कीच करावे. असे बाबा भोले भंडारी यांनी या मानवाच्या कल्याणासाठी सात वार निर्माण करून त्या त्या वारांचे अधिपती प्रत्येक ग्रहाला करून त्या त्या ग्रहांच्या स्वामींची पूजा करावी. असे सूतमुनी ऋषीगणांना सांगत असून जो प्रयागराज क्षेत्रावर यज्ञ चाललेला होता त्या यज्ञावर ऋषीमुनी त्यांचे ज्या गोष्टीमध्ये समाधान होत नव्हते आणि ज्या गोष्टीबद्दल त्यांना अत्यंत उत्सुकता होती, ते सूतजी यांच्याकडून पूर्णपणे आपल्या शंकेचे निरसन करून घेत होते.